आम्ही सुतार आहोत. सुतार म्हणजे खरं तर सूत्रधार. स्थापत्य, मूर्ती, शिल्प, काष्ठ हा आमचा वारसा. जगात शिल्पकलेचं मूळ जर कोणत्या देशात असेल तर तो देश म्हणजे भारत. दैनिक मुंबई तरुण भारतशी संवाद साधताना त्यांनी या ओळी उच्चारल्या आणि खरोखर संस्कृतीचा एक नवा पदर उलगडून सांगितला. Maharashtra Bhushan, Padma Bhushan, तपस्वी शिल्पकार Ram Sutar यांची प्राणज्योत आज मालवली. वयाच्या शंभराव्या वर्षी त्यांनी आपला देह ठेवला. आपल्या हातून मूर्ती घडवताना तिच्यातील सत्व जपत तिला जिवंत रूप देणारे शिल्पकार म्हणजे Ram Sutar. धुळ्यातील छोट्याशा गावात जन्मलेल्या राम सुतारांनी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये आपलं शिक्षण पूर्ण केलं. केवळ भारतच नव्हे तर जगभरामध्ये त्यांनी दोनशेहून अधिक शिल्प उभारली. छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते महात्मा गांधींपर्यंत भारतीयत्वाचा वारसा त्यांनी जगासमोर अत्यंत सक्षमपणे उभा केला. नर्मदेच्या काठावर जगातील सर्वात मोठ्या शिल्पाची रचना करत त्यांनी इतिहास रचला. सरदार पटेलांचा हा पुतळा म्हणजे केवळ त्या कर्मयोग्याला दिलेली मानवंदना नसून भारताच्या सांस्कृतिक सामर्थ्याचं ते एक प्रतीक आहे. वयाची नव्वदी ओलांडल्यावर सुद्धा त्यांनी आपल्या कार्याला पूर्णविराम दिला नाही. अशा या महान तपस्वीला MahaMTB तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.